छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती आज संग्रामपूर तालुक्यातील वरवटबकाल गावामध्ये उत्साहात संपन्न झाली. आज दिवसभर वरवटबकाल येथील चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं शेकडो शिवसैनिकांनी पूजन केलं. अनेक मान्यवरांनी आपल्या प्रतिष्ठानामध्ये सुद्धा छत्रपतींची जयंती आज साजरी केली आहे. डॉक्टर कुकडे यांच्या रुग्णालयामध्ये जयंती या ठिकाणी साजरी होताना आपण पाहतो आहे. त्यानंतर अनेक ठिकाणीसुद्धा या निमित्तानं अनेक शिवसैनिकांची मांदियाळी आली आहे. वरवटबकाल परिसरात आणि बसस्थानकावर होणारा हा उत्सव हा संग्रामपूर आणि जळगाव जामोद या दोन्ही तालुक्यासाठी महत्त्वाचा उत्सव असतो. आजच्या दिवशी शेकडो शिवसैनिक या वरवटबकाल गावी एकत्र होऊन हा उत्सव साजरा करतात. अनेक मान्यवर या ठिकाणी यावेळेस आपली उपस्थिती दाखवतात. मोठमोठ्या कमानी बांधून या ठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो. तर दुसरीकडे गांधी मार्केटमध्ये सुद्धा आज कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती भाऊराव अवचार, उपसभापती संजय इंगळे आणि व्यावसायिक प्रतिष्ठानातील अनेक प्रतिष्ठितांनी शिवजयंती उत्साहात साजरी केली. यावेळी बाजार समितीचे अध्यक्ष अवचार, उपसभापती इंगळे यांनीसुद्धा छत्रपतींच्या प्रतिमेचं औक्षण केलं. व्यावसायिक प्रतिष्ठानातील अनेक मान्यवर व्यावसायिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कला वाणिज्य महाविद्यालयातील काही विद्यार्थ्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारसुद्धा या आयोजकांनी या ठिकाणी केला. आट्यापाट्या या खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या डाखोरकर, प्रदीप डाखोरकर याचासुद्धा आणि वैभव देशमुख या दोघांचासुद्धा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. कॅमेरामन जय स्वामी प्रल्हाद दातार, Sakshidar News, वरवटबकाल.